अहमदनगर शहर सहकारी बँकेच्या व्हाईस चेअरमनपदी निखिल नहार यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. अहमदनगर शहर सहकारी बँकेच्या व्हाईस चेअरमनपदी निखिल नहार यांची संचालक मंडळाने एकमतानं निवड केली. यासाठी सूचक माजी व्हाईस चेअरमन डॉक्टर भूषण अणभुले तर अनुमोदन संचालक सुजित बेडेकर यांनी दिलं. यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून जिल्हा उपनिबंधक गणेश पुरी यांनी काम पाहिलं. यावेळी बँकेचे चेअरमन CA Girish Ghaisas, माजी व्हाईस चेअरमन डॉक्टर भूषण अणभुले, ज्येष्ठ संचालक सुभाष गुंदेचा, डॉक्टर विजयकुमार भंडारी, अशोक कानडे, सुजित बेडेकर, संजय घुले, शिवाजी कदम, जयंत येलुलकर, दत्तात्रय रासकोंडा, संचालिका रेश्मा आटरे, स्वाती कांबळे, बँकेचे प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी दिनेश लोखंडे, सिनियर ऑफिसर प्रकाश वैरागर, जिल्हा उपनिबंधक कार्यालयातील अधिकारी विक्रम मुटकुळे आदी उपस्थित होते. तर यावेळी नूतन व्हाईस चेअरमन निखिल नहार यांना बँकेचे अध्यक्ष CA Girish Ghaisas आणि संचालक मंडळांनी पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. तर नूतन व्हाईस चेअरमन निखिल नहार बोलताना म्हणाले, बँकेचे चेअरमन गिरीश घैसास आणि संचालक मंडळाच्या मार्गदर्शनाखाली बँकेची वाटचाल प्रगतीकडे सुरू आहे. माझ्यावर विश्वास ठेवून मला व्हाईस चेअरमन पदावर काम करण्याची संधी दिली असून त्या पदाच्या माध्यमातून बँकेची आर्थिक परिस्थिती भक्कम करण्यासाठी प्रयत्न करीन आणि मिळालेल्या पदाला न्याय दिला जाईल. अहमदनगर शहर सहकारी बँकेचा नगर जिल्ह्यात असलेला नावलौकिक वाढविण्यासाठी प्रयत्न करीन असं ते म्हणाले.
सगळे संचालक मंडळ, चेअरमन साहेब, गायसा साहेब, गुंतवणे साहेब, शिवाजी कदम, संजयजी घुले, माझे सगळेच मित्रपरिवार, निखिल नहारवर प्रेम करणारे सगळेच या ठिकाणी आलेले आहेत. अत्यंत चांगला निर्णय आणि खेळीमेळीच्या वातावरणात आपण जसं सांगितलं, 5च मिनिटात आमच्याकडून जबाबदारीचं वाटप त्या ठिकाणी झालं. खरं तर शहर सहकारीचं एक वेगळं नावलौकिक या नगर शहरामध्ये आहे आणि ते सातत्याने उंचवण्याचं काम आपण सगळेजण या ठिकाणी करतात. आम्ही सगळेजण आपण जी भूमिका घेतो त्याच्याशी त्याचं काम करण्याचं काम आणि आपल्या पॅनलचं काम करण्याचं काम आम्ही या नगर शहरात सातत्याने करत आलेलो आहे. तरी आपण जी निवड केली ती अत्यंत योग्य आहे. निखिल देखील उद्याच्या काळात बँकेचं नाव आणि बँकेच्या माध्यमातून लोकांची कसं काम करता येईल याच्या माध्यमातून निश्चित एक चांगली ओळख या बाजारपेठेमध्ये निर्माण करील, याच्यामध्ये माझ्या मनात कोणतीही शंका नाही. आज त्याला भावी कार्यासाठी मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि
इथे आज व्हाईस चेअरमन निवडीच्या निमित्ताने माझे सर्व मित्र जमलेले, सर्व माझे परिजन, आज आमचे चेअरमन साहेब यांनी जी एक संधी दिली, आमचे ज्येष्ठ संचालक, मार्गदर्शक आणि सर्वातच मी या पॅनलमध्ये लहानच आहे तसा, तर सर्वच माझे मार्गदर्शक आहेत. तुमच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली मी बँकेचा प्रगतीचा भरपूर प्रयत्न करेन, नवीन नवीन ग्राहक जोडण्याचा प्रयत्न करेन, नवीन नवीन ज्या काही आपल्याला संधी भेटतील त्या दृष्टीने मी तर प्रयत्न करेन, पण तुम्हाला सर्वांनाच घेऊन संघ आपण सांघिक प्रयत्न करू. आणि जो काही माझा काळ राहील या काळामध्ये नंतर दरवर्षी प्रमाणे हे बदलतच राहणार आहे व्हाईस चेअरमन साहेब, तर डायरेक्टर म्हणून सुद्धा पण प्रयत्न आपण करतच राहणार आहोत, याबद्दल काही दुमत नाही. आपण सर्वजण इथे आलात त्याच्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
सहकारी बँकेची व्हाईस चेअरमनपदी निवड झाली. आत्ताच 2-3 वर्षापूर्वी निवडणूक होऊन नवीन नवनिर्वाचित संचालक म्हणून त्यांची निवडही झाली.
हो, या ना.
इतक्या कमी वेळेमध्ये एक मोठी जबाबदारी व्हाईस चेअरमन मिळवणं हे फार भाग्याची आणि फार कौतुकास्पद बाब आहे, कारण मोठी जबाबदारी व्हाईस चेअरमन म्हणजे. आणि मला निश्चित खात्री आहे सर की आपण जो सर्व संचालक मंडळांनी जो काही निर्णय घेतला आहे तो एकदम योग्य आहे आणि तो 100% तुम्ही ज्या ज्या जबाबदारी देताल तो 100% पार पाडाल. जास्त वेळ तो बँकेत देईल आणि जास्तीत जास्त बँकेची कशी प्रगती होईल यासाठी तो 100% प्रयत्न कराल. मी सर्वप्रथम आपले सर्व संचालक मंडळाचे चेअरमन साहेबांचे मी आमच्या सर्व मित्रपरिवारातर्फे तुमचं धन्यवाद मानतो. तसेच निखिलच्या व्हाईस चेअरमन पदाची जी निवड झाली त्याचे समेत त्याच्या कुटुंबियांचे सर्वांचे मी हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो.
बँकेचे चेअरमन गायसर साहेब, आमचे मार्गदर्शक, ज्येष्ठ मार्गदर्शक सुभाष शेठ मुंडे साहेब व माझे सर्व सहकारी मित्र परिवार, प्रथमतः या तरुण वयात निखिलला जी चांगली संधी आपण संचालक मंडळाने दिली त्याबद्दल आपले आभार व त्यांचे अभिनंदन. आता निखिलचे चिमटे, निखिलच्या कामाच्या ह्या खुर्चीवर तुम्हाला चांगले अनुभव येतील, चांगल्या प्रकारे वसुलीला चिमटे मिळतील, ह्या शुभेच्छा देतो. कारण संभाजी कदमांनी आज जरा आवडतं घेतलं बोलणं, त्यामुळे मला बोलावं लागलं. आणि निखिलचे हे गुण अजून तुमच्याकडे आले नसतील तर आता येतील, आणि खुर्चीवर आल्यानंतर थोडे थोडे गुण बाहेर येत असतात. असा एक अनुभव आहे आजपर्यंतचा.
काटेरी खुर्ची.
खुर्ची ही काटेरी आहे, पण तो चिमट्याने युक्त करून टाकत, ते काटे लागणार नाही ते कोणाला.
वसुली बरोबर करेल ते.
हा, आणि त्याला वसुलीला त्याचा जरा हातखंड चांगला आहे.
त्याला वसुली देते, त्याला देऊन टाकायची ते.
हा, तर या सगळ्या बाबतीत त्याला शुभेच्छा, त्याच्या पुढील कार्यास शुभेच्छा. धन्यवाद.
प्रतिनिधी Zaid Shaikh, news today 24.